नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. माहूर तालुक्यातील अनमाळ येथे सार्वजनिक विहिरीवर पाणी भरण्यासाठी गेलेल्या अल्पवयीन मुलीची छेड काढल्याप्रकरणी 22 वर्षीय युवकावर माहूर पोलीस ठाण्यात पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाल्याची घटना दिनांक 29 एप्रिल रोजी सायंकाळी घडली आहे. माहूर तालुक्यातील मौजे अनमाळ येथे अल्पवयीन मुलगी भांडे घेऊन सार्वजनिक विहिरीवर पाणी भरण्यासाठी दिनांक 29 रोजी सायंकाळी 4 वाजता गेली असता गावातीलच युवक शंकर चव्हाण वय 22 वर्षे यांनी वाईट हेतूने तिच्या हातातील भांडी धरून मला तुला बोलायचे आहे असे म्हणत मुलीने तुला काय बोलायचे आहे ते घरी येऊन माझ्या आईवडिलासमोर बोल असे म्हटले असता त्यांनी तिच्यासोबत झटापट करून पाठीत थापड मारून शिवीगाळ करत निघून गेला. अचानक घडलेल्या घटनेने मुलगी घाबरून गेली. तिने धावतच आपले घर गाठले. घरी जाऊन घडलेली हकीकत आपल्या आईवडिलांना सांगितल्याने त्यांनी माहूर पोलीस ठाणे गाठून घडलेल्या घटनेची हकीकत लेखी स्वरूपात कथन केली. मुलीच्या आई-वडिलांनी शंकर चव्हाण विरुद्ध पोस्को कायद्याअंतर्गत फिर्याद दिल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवप्रकाश मुळे यांच्या मार्गदर्शनाखाली आनंदराव वाठोरे यांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक आनंदराव वाठोरे यांच्यासह police head constable Sandeep Gopanwad, police head constable Babu Jadhav, police constable Pawan Raut हे तपास करत आहेत. Bureau report, GK news, Mahur, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.